टाकळी येथे सापडलेल्या पंचाहत्तर वर्षवयाच्या अज्ञात वृद्धाच्या मृतदेहावर मंद्रुप येथील मुस्लिम तरुणांनी हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार केले मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापडलेल्या बेवारस मृतदेहावर उस्मान नदाफ आणि त्यांचे सहकारी सामाजिक जाणीवेतून अंत्यसंस्कार करतात टाकळी तालुका दक्षिण सोलापूर गावचा शिवाऱ्यातील बोदलप्पा मनगौंडा दिवटे यांच्या शेतात एकोणतीस मार्च रोजी चार वाजता अज्ञात वृद्धाचा मृतदेह आढळला होता सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी ग्रेड पी एस आय संदीप काशीद यांनी पंचनामा केला तेव्हा हा वृद्ध मयत अवस्थेत उतरण्या स्थितीत पडलेला आढळला त्याच्या अंगातील शर्ट धोतर याची झडती घेतली मात्र ओळख पटवणारा एकही पुरावा आढळून आला नाही त्यामुळे मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली आहे मंद्रुक पोलिसांनी सदर मैताच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला उष्माघात व मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला पोलिसांनी शोध घेऊनही त्याची ओळख पटली नाही त्यामुळे आज पाचव्या दिवशी सदर मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयातील सभागृहातून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड पोलीस शिपाई संदीप काळे विशाल कर्नाळकर यांच्या उपस्थितीत मृतदेह बाहेर काढला मुस्लिम समाजाचे तरुण उस्मान नदाफ आसिफ शेख सैफान नदाफ आरिफ नदाफ यांनी तिर्डी बांधली त्यांना अनिल टळे सिद्धाराम कुंभार मल्लिकार्जुन जोडमोठे पत्रकार अमोक सिद्ध बबलू शेख शिवराज मुगळे यांनी मदत केली त्यानंतर मंद्रुप निंबरगी रस्त्यावरील स्मशानभूमीत दफन विधी करण्यात आला यावेळी हिंदू पद्धतीने सर्व धार्मिक विधी करण्यात आले उस्मान नदाफ मित्रपरिवाराने तिसऱ्यांदा बेवारस मृतदेहावर अंत्यसंस्कार केले मुस्लिम तरुणांनी सामाजिक जाणीवेतून केलेल्या या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे नमस्कार दिनांक एकोणतीस मार्च रोजी टाकळी शिवारात एक सत्तर वर्षीय आजोबांचं बेवारस अवस्थेत मृतदेह सापडला होता त्यानंतर आज तीन चार दिवसानंतर उस्मान नदाब व मित्रपरिवार यांच्याकडून त्या बेवारस मृतदेहावर प त्यांच्या पद्धतीने हिंदू रीतिरिवाजा पद्धतीने त्या बेवारस मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात आला या अगोदरसुद्धा उस्मान नदाब मित्रपरिवाराकडून या अगोदर अशाच ते दोन ते तीन बेवारस मृतदेहावर ते अंतिम संस्कार केलेला आहे एक सामाजिक संदेश आजच्या या काळात आपण पाहता हो सगळीकडे काही लोकांच्या गैरसमजुतीमुळे हिंदू मुस्लिम असे वाद निर्माण होत आहे परंतु या ठिकाणी उस्मान नदाब व मैत्री परिवाराने असा संदेश दिला आहे की कोणाची जात बघायची नसते ते मृतदेह हिंदू आहे मुस्लिम आहे ते संबंध नाही पण एका मूर्तदेहावर त्या त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते नेहमीच अंत्यसंस्कार करतात त्याबद्दल या त्या पुढील काळात देखील काही अडचण असल्यास उस्मान नदाब मित्र मित्रपरिवाराला संपर्क करा अशाच नवनवीन अपडेट साठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका